दोन दिवसांपूर्वी सिडको परिसरातील सावतानगर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हिंदू विराट सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम बापू भंडारे यांची प्रमुख उपस्थिती होती. मात्र या सभेत कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे फलक झळकल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर एकच चर्चा रंगली. या चर्चेची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घेतल्याने हे प्रकरण थेट अंबड पोलीस ठाण्यात आले आहे. गँगस्टरच्या झळकलेल्या फलकाबाबत अंबड पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे.
दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी संभाजी महाराज जयंतीनिमित्त अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत श्री सागर खराडे यांनी भाजप नेते गोपीचंद पडळकर साहेब आणि प्रसिद्ध कीर्तनकार यांच्या समवेत संभाजी महाराज जयंती साजरी केली. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलाने कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोई याचा पोस्टर झळकवला. त्याबाबत मोठ्या प्रमाणावर त्याची माध्यमांतून प्रसिद्धी झाली आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी त्याबाबत कडक कारवाईचे आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती राऊत मॅडम आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सदर कार्यक्रमाचे आयोजक श्री सागर खराडे यांची फिर्याद घेऊन सदर अल्पवयीन मुलाच्या हातात कुख्यात गुंड याने याच्या याला कोणी तो बोर्ड दिला याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे. विरुद्ध गुन्हा नोंद केला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत चालू आहे.
तर आयोजक सागर खराडे यांनी देखील फलकाबाबत अधिक माहिती दिली आहे. बाईट सागर खराडे.
बोला सागर.
मी सागर खराडे. दिनांक चौदा मे रोजी सिडको येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. स सं जयंतीच्या निमित्तानं आपण हिंदू हिंदू धर्म विराट सभा ठेवलेली होती. सभेला आयोजित आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम बापू भंडारी यांनी संबोधित केलेलं होतं. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी काही अज्ञात इसमांनी येऊन लॉरेन्स बिश्नोईंचे फोटो झळकवले होते. कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईंचे फोटो झळकवले होते. तसेच आम्ही आज येऊन Ambad police station P I साहेबांनी बोलून आम्ही तिथे गुन्हा दाखल केलेला आहे त्यांच्यावरती, अज्ञात इसम जे असतील त्यांच्यावर.
बिश्नोई अजून अं, गोडसेंचे पण फोटो होते ना?
हो, नथुराम होते, भगतसिंगांचे होते, ते तर आपले देशाचे देशप्रेमी आहे, त्यामुळे कार्यक्रमाचा आयोजक मी स्वतः होतो, सागर खराडे.
गोडसेंचे होते. अजून कार्यक्रमाचं आयोजक कोण होतं? बरं, आणि अजून कोणी तिथं अतिथी म्हणून तुम्ही नाव सांगाल का?
राहुल आरोटे होते.
हां.
हां, त्यानंतर बरेच असे सिडकोतले मान्यवर जे उपस्थित होते ते सर्वच होते सिडकोत.
या प्रकरणाबाबत अंबड पोलीस काय पावले उचलतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. महाराष्ट्र चोवीस न्यूज साठी नितीन चव्हाण, सिडको.